मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
संगमनेर कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 6900, सर्वसाधारण भाव आहेत 6200 रुपये. नवापूर कमीत कमी 5500, जास्तीत जास्त 6000, सर्वसाधारण भाव आहेत 5750 रुपये. भद्रावती कमीत कमी 6700, जास्तीत जास्त 7020, तर सर्वसाधारण भाव आहेत 6860 रुपये. पारशिवनी कमीत कमी 6700, जास्तीत जास्त 6850, सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये. अकोला कमीत कमी 6830, जास्तीत जास्त 7011, तर सर्वसाधारण भाव आहेत 6920 रुपये. उमरखेड कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6800, तर सर्वसाधारण भाव आहेत 6600 रुपये. मानवत कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 7100, तर सर्वसाधारण भाव आहेत 7050. वरोरा कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये. वरोरा हंबाडा कमीत कमी 6700, जास्तीत जास्त 7030, सर्वसाधारण भाव आहेत 6850 रुपये. काटोल कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 6850, सर्वसाधारण भाव आहेत 6700 रुपये. हिंगणा कमीत कमी 6300, जास्तीत जास्त 6750, तर सर्वसाधारण भाव आहेत 6750 रुपये. सिंधी सेलू कमीत कमी 6550, जास्तीत जास्त 7035, तर सर्वसाधारण भाव आहेत 6860 रुपये. पुलगाव कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 7075, तर सर्वसाधारण भाव आहेत 6900 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.